Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to our channel. बघा, आज महत्वाची सूचना, एक महत्वाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, जी की आहे टीईटीच्या रिलेटेड. खूप विद्यार्थी टीईटी बद्दल आतुरतेने वाट बघत होते सगळ्याच प्रोसेसच्या बाबतीत. सो नक्कीच तुमच्या समोर ही मी एक जी बातमी घेऊन आलेली आहे ते बघून तुम्हाला नक्कीच आनंद होणार आहे. चला तर मग काय आहे बघूया. बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टीईटी जी दोन हजार चोवीस ची होती, जी तुमची दहा नोव्हेंबरला झाली होती, दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला तुमची परीक्षा झाली होती, त्याची अंतिम उत्तर सूची जी आहे, अंतिम उत्तर सूची त्याबद्दल ही बातमी आहे. सो नक्कीच इथे पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेची अंतिम अंतरिम उत्तर सूची अकरा बारा दोन हजार चोवीस, ठीक आहे, अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. या परीक्षेच्या पेपर क्रमांक एक व पेपर क्रमांक दोनच्या प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्याय उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास ते परीक्षा परिषदेकडे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाठविण्याबाबत दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्ध पत्रकाद्वारे कळविण्यात आले होते. मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याच्यावर जर तुम्हाला काय आक्षेप घ्यायचा असेल, जर काही त्रुटी घ्यायचा असेल, ठीक आहे, तर तुम्ही ते सोळा डिसेंबर पर्यंत करू शकता. हे त्यांनी त्यांच्या अकरा नोव्हेंबर मध्ये जी आलेली पेपर आले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय सांगितलंय की विहित मुदतीत प्राप्त झालेल्या लेखी निवेदनांवर विषय तज्ञांचे अभिप्राय घेऊन अंतिम उत्तर सूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या अंतिम उत्तर सूचीबाबत कोणतेही निवेदन आक्षेप स्वीकारले जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. झालं, सोळा डिसेंबर लास्ट डेट होती, आता काही होणार नाही. ठीक आहे. सो या अंतिम उत्तर सूचीनुसार टीईटी दोन हजार चोवीस परिषदेच्या, हा यार एकच मिनिट, हा टीईटी दोन हजार चोवीस परीक्षेचा निकाल वयोवकाश परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार, याचीही संबंधित परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. ठीक आहे. ही दोन एक दोन हजार पंचवीस ची म्हणजे कालची एक बघायला गेला तर त्यांनी पाठवलेली होती. ठीक आहे. सो तुम्ही ह्याचा पूर्णपणे आता एक डोक्यामध्ये घेऊ शकतात की मी तुम्हाला आधी सांगितलं सोळा डिसेंबर पर्यंत त्रुटी आक्षेप करू शकतात. सोळा डिसेंबर लास्ट डेट होती. ठीक आहे. आता त्याचा डायरेक्ट रिझल्टच येणार, तुम्ही ते बघू शकणार. ठीक आहे. सो याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. नक्कीच आतुरतेने जे तुम्ही वाट बघत होते, आता रिझल्ट नक्कीच लवकरात लवकर लागणार आहे. ज्यांनी टीईटी ची एक्झाम दिलेली आहे त्यांना एक बातमी आहे, खूप दिवसापासून जर तुम्ही वाट बघत असतील तर नक्कीच तुमच्यासाठी रिझल्ट सुद्धा खूप जवळच आलेला आहे. ठीक आहे, चला, सो तुम्ही ते बघू शकता.
मी ते बघू शकतात आपले आता टीईटी गेली, आता तुमचा जास्त फोकस टेटवर असला पाहिजे. आता टेटची सुद्धा एक्झाम दोन हजार सॉरी टेटची सुद्धा एक्झाम बघायला गेलं तर जून मध्ये होणार आहे. टेटवर सुद्धा तुमचा आता जास्त फोकस असणं गरजेचं आहे. या टेटसाठी सुद्धा आपली बॅच आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, न्यू इयर ऑफर आहे. ठीक आहे, आणखी फक्त टेटच नाही, तुम्हाला कोणतीही बॅच हवी असेल, कोणतीही बॅच, अंगणवाडी, स्वच्छता, समाज कल्याण, सीटीईटी, रेल्वे भरती, मुंबई मनपा, अन्न व औषध प्रशासन, I C D S, पशुसंवर्धन, मनपा बॅच, कोणतीही जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर नवीन वर्षामध्ये सरकारी नोकरी करण्याची तयारी आपल्या बॅच सोबत तुम्हाला करायचं आहे. कोणत्याही कोर्समध्ये तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. ऑफरचा पूर्णपणे फायदा करून घ्यायचा आहे. आपला नंबर आहे हा eight zero one zero four five double seven six zero. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्हाला नक्कीच कॉल करायचा आहे. ठीक आहे, सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day. And yes, चॅनलवर या नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय. शिक्षक भरती Teacher Factory जे आपले चॅनल आहे, इथे नेहमी तुम्हाला टीचर्सच्या रिलेटेड जे काही बातमी असतील, जे काही वॅकन्सी असतील, जे काही अपडेट असेल ते दिलं जाणार. तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.